हे आपल्या आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज आंबेडकर यांच्या घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय ने शिवसेना नेते ने संजय ने राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत सर आहे माझी आमदार गणपतरा कदम आहे त्याला

सर्व शिवसैनिक बांधवांना बघेल सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज आवाज गेलेला असते आणि मला आणखी बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य राबवू दीर्घ आयुष्य राबवू अशी आई जगदंबीच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात ही वाढ महत्वाची ना आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांतर अनेक शिवसैनिक तुम्ही सुद्धा समोर हो माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरत आहेत शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या, या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करतात मग संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकला तर कोकण परत पाधाक्रम येते मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर मस्त की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आत्ता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे ते कोण आहेत लोक लोकच पण ही सगळी लोक त्यांना काय तेंडाने बुडकाने नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभापाईल लोभा पाहिजे हे केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं की सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जसं थोडा तारखेला मी नाशिकला जातो एक त्या शिबिर आहे याचा अर्थ असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकचा शिबिर घेतोय आणि विनायक राऊत मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच मी लवकरच लवकर कारण आता जर थोड्या सुट्ट्यावर लोकांना एन्जॉय करत प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबई गावी येणार त्यानं सुद्धा काही थोडीशी गमत गमत थोडं आयुष्यात काही समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र आता सरज जाऊ अगदी तळ कोकणापासून वतपर्यंत हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सहदेवराव तुम्ही आता बंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पातळी होती या स्थानिक पातळीच्या थोड्या तुरबुली जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळ्या प्रामाणिक राहिल्या आणि आज सुद्धा कसं पाहिलं तर जे जातायत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे सगळेजण आहात हेच केव्हा मोठं येतो आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य राबव अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र